सुप्रभात. सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. नित्या म्हणत असते की पाहुणी माझ्यामुळे घर सोडून गेलेली आहे आणि जोपर्यंत ती येत नाही तोपर्यंत माझ्या जीवात जीव येणार नाही. त्याचवेळेला अधिराज म्हणतो की मॅडम शांत व्हा आणि कोणीही काळजी करू नका, पाहुणीला बी आपली आठवण येतच असल, पाहुणी आपल्यापासून जास्त काळ लांब राहू शकत नाही आणि ती स्वतःच्या जीवाचं काहीही बरं वाईट करून घेणार नाही, म्हणून कोणीही चिंता करू नका, असा दिलासा अधिराज सगळ्यांना देत असतो. ईशान बाहेर असताना गेली का ती असं विचारत वसुंधरा देवी येते. तेव्हा ईशान म्हणतो की हो. मग वसुंधरा म्हणते की काय हो शहाणे साहेब, काय करताय काय तुम्ही आणि काय सांगून बसलात तिला? तेव्हा मग रावसाहेब म्हणतात की त्या अधिराजला मारण्याचं मी कामगिरी घेतली होती, मग आजच्याच दिवशी हे कसं, आपण हे काम उद्या करणार होतो ना. तेव्हा मग ईशान म्हणतो की हो, ती मला मारायला आली होती, पण मी तिला अधिराजला मारण्यासाठी पाठवलं. संकट सर्वांसमोर आलेलं हे पाहिलं ना तुम्ही, मग मी त्या संकटातूनच संधी शोधली. हे ऐकल्यावर वसुंधराला पण त्याचं म्हणणं पटतं. रावसाहेब बडबड करत असताना वसुंधरा त्याला थांबवत म्हणते की शहाणे साहेब म्हणतात ते बरोबर म्हणत आहेत, आपल्याला आजच्याच दिवशी काम करावं लागेल. तेव्हा मग तो म्हणतो की आज कसं करायचं? तेव्हा मग वसुंधरा म्हणते की करावं लागल, चला पटापटा माणसं गोळा करायला घ्या आणि लक्षात ठेव, यावेळेला काहीही चूक खपवून घेणार नाही मी, काम झालंच पाहिजे. तेव्हा वसुंधरा म्हणते की आज रात्र व्हायच्या आत गावावर शोककळा पसरली पाहिजे. रावसाहेब म्हणतो की हो ठीक आहे. वसुंधरा म्हणते की चला चटा चटा, चला लवकर माणसं गोळा करायला घ्या, कामाला लागा. नंतर ती ईशानला बेस्ट शहाणे साहेब असं म्हणून तिथून ती निघून जाते. ईशान हा पाहुणीला घेऊन सांगली रोडजवळ आलेला असतो आणि त्याच वेळेला तो म्हणतो की एक काम कर, आता तू अधिराजला फोन लाव आणि त्याला इथं बोलावून घे. तेव्हा नित्या म्हणते की अरे तू तर त्या नित्याला घराबाहेर काढणार होतास ना, मग अधिराजला का इथे यायला सांगतोयस? तेव्हा तो सांगतो की अगं त्या नित्याला बाहेर काढण्यासाठी अधिराजला इथे बोलवलंच पाहिजे ना, म्हणून सांगतोय तुला मी, त्याला फोन लाव आणि इथं बोलावून घे. मग त्यानंतर ती नित्या पण अधिराजच्या मागे मागे येणार आणि त्यानंतर मग तिला कायमचं घराबाहेर काढणार आहोत आपण, लाव लाव तू फोन लाव. तेव्हा पाहुणी त्याच्यावर भडकते आणि म्हणते की अरे थांब की, फोन स्विच ऑफ केलता, फोन मला चालू तरी करू दे, असं म्हणून ती त्याच्यावरतीच ओरडते. तितक्यात इकडे सगळे काळजीमध्येच असताना त्याचा फोन वाजतो आणि अधिराज फोन घेतो आणि म्हणतो की पाहुणीचा फोन आलाय. तेव्हा सगळेजण धक्क्याने उठतात आणि म्हणतात की पाहुणी पाहुणी. तितक्यात तो सगळ्यांना शांत करून म्हणतो की अगं येडी हळद, आहेस कुठं तू, आमची शोधून शोधून वेड लागायची पाळी आली आहे, कुठे आहेस कुठे? तेव्हा ती म्हणते की मी रागाच्या भरात घरातले निघाले तर खरी, पण आता कुठं आली आहे मला खरंच कळत नाही आणि आता पाय बी दुखायले. तेव्हा मग तो म्हणतो की तुला कोणी सांगितलेलं असं रागाच्या भरात निघून जायला, डोकं शांत ठेवायचं ना मग. बरं मला सांग नक्की तू कुठे आहेस? तेव्हा ती सांगते की सांगली रोडला आहे, मी येते माझी माझी. पण अधिराज म्हणतो की जिथं आहेस तिथंच थांब, मी तुला न्यायला येतो. आणि त्यानंतर पाहुणी म्हणते की काम झालं, अधिराज यायला तयार झाला, मी मस्त राजच्या गाडीवर बसून राणीवाणी परत निघून जाणार, पण तू त्या नित्याला तोपर्यंत घराबाहेर काढ हा. तेव्हा ईशान म्हणतो की हो, काळजीच करू नको. मनातल्या मनात आता ईशान म्हणत असतो, राजलाच आता मी कायमचं या जगाबाहेर पाठवतो, तो निघून जातो. पाहुणीला म्हणतो की तू इथंच थांब, तो येईपर्यंत कुठेही जाऊ नको. वसुंधरा देवी ईशानची वाट बघत बसलेली असते. तितक्यातच ईशान तिथे येतो आणि त्याला वसुंधरा विचारते की काय झालं. तेव्हा तो म्हणतो की आपला एक काक कमाल खेळलाय, अधिराज घरातून निघालाय. हे ऐकल्यावर वसुंधरा देवी खुश होते. ती म्हणते की वा वा कमाल, खरंच ईशान साहेब काय एक नंबर काम केलंय तुम्ही. आता त्या अधिराजला घरातून निघताना ठाव पण नसणार की तो काही घरात परत येत नाही. नाही नाही, येणार तो, घरात येणार, पण एकटा नाही, चौघांच्या खांद्यावर येणार तो. आणि असं म्हटल्यावर दोघंजणही हसायला लागतात. पुढं ती म्हणायला लागते की खरंच काय काम केले तुम्ही वजीर, खरंच गुरुवर्य हात जोडते तुमच्या पुढे, असं म्हणून ती आता त्याची स्तुती करत असते. त्याच वेळेला ती म्हणते की आता तुम्ही तुमचं काम केलं, आता मी माझं काम करते. ती आता फोन घेते आणि नंतर रावसाहेबाला ती फोन लावते. रावसाहेब हा टेम्पो घेऊनच मार्गावर असतो. त्याच वेळेला ती म्हणते की आम्ही बोलतोय, आता काय करायचंय ते नीट लक्षात आहे ना व. अधिराज घरातून आता निघणार आहे आणि यावेळेला कोणतीही बी चूक खपवून घेतली जाणार नाही, लक्षात ठेवा. यावेळेला बरोबर मार्गावर येताच त्या अधिराजचा काटा काढा आणि शांत डोक्याने हे काम करायचं आहे, लक्षात आलं ना. त्या गावच्या हिरोचे तुकडे केल्याशिवाय शांत बसायचं नाही. त्याच वेळेला मग आता रावसाहेब हा म्हणतो की यावेळेला कोणतीही चूक होणार नाही, कारण यावेळेला मी स्वतः मैदानामध्ये उतरलेलो आहे, त्या अधिराजला मी उडवल्याशिवाय राहणार नाही, असं तो आता वसुंधराला म्हणतो. आणि त्यानंतर वसुंधरा ही म्हणते की लक्ष ठेवा कामावर, असं म्हणून ती त्याचा फोन कट करून टाकते. नंतर सावरी ही पाहुणीला फोन करून म्हणते की अगं तुला ही सगळी नाटकं करण्याची काय गरज होती, तू हे का केलंस? त्याच वेळेला पाहुणी म्हणते की अगं मला त्या नित्याला घराबाहेर काढायचंय. बघ आता ती नित्या कशी घर सोडून जाते, ती मला बाहेर काढायला निघाली होती ना, आता स्वतःच जाईल बघ कशी. सावरी म्हणते की अगं वेडी का खुळी तू, अगं अशी कशी तू घराच्या बाहेर काढशील तिला, ती दाद्यासोबत निघालीये तुला घेऊन यायला परत, ती आता दाद्यासोबतच तुझ्याकडे येते. हे ऐकल्यावर आता पाहुणीला राग येतो. अधिराज आणि नित्या दोघंजणही गाडीवर निघालेले असतात. पाहुणीला आता खूप राग आलेला असतो. पाहुणी आता ईशानला फोन करते आणि म्हणते की काय झालं, नित्या कुठं आहे, ती बॅग भरून निघाली का? तेव्हा तो म्हणतो की हो, आता ही काय निघतच असेल इतक्यात ती.
तेव्हा मग ती म्हणते की तुम्ही मला वेडी समजलात का? तुम्ही काय करणार तिथे ते मला कळणार नाही का? ती नित्या आहे अधिराजबरोबर मला घ्यायला इथे यायली. हे ऐकल्यावर ईशानलाही धक्का बसतो. तो म्हणतो की काय? तेव्हा मग पाहुणी म्हणते की हो, मी आता एक काम करते, मी अधिराजला फोन करते आणि त्या दोघांनाही रिटर्न जायला सांगते. त्याच वेळेला ईशान म्हणतो की पाहुणे थांब थांब, असं काही करू नको प्लीज. तेव्हा मग ती म्हणते की मला काही माहिती नाही, तुझ्यामुळं आता त्या अधिराजला इथे यावं लागतंय, त्याच्याबरोबर मागच्या सीटवर बसण्याचा मान त्या नित्याला परत मिळाला, म्हणूनच मी आता त्यांना इथे काही येऊ द्यायचे नाही, मी त्यांना फोन करून रिटर्न पाठवते. आणि ती फोन कट करते. तितक्यात मग आता ईशान हा टेन्शनमध्ये येतो. वसुंधरा विचार, काय झालं ईशान साहेब? तेव्हा ईशान सांगतो की ती पाहुणी त्या अधिराजला फोन करून परत जायला सांगते आणि त्याच्याबरोबर नित्या देखील आहे. आता हे ऐकल्यावर वसुंधरा म्हणते की तुम्ही शांत व्हा शहाणे साहेब, जरा शांत व्हा. आता त्या अधिराजबरोबर नित्यालाही देवाकडे जायचंच असेल तर त्याला आपण काय करणार? तेव्हा ईशान म्हणतो की नको नको, मी त्यांना फोन करून सांगतो, नित्याला सांगतो की तू परत जा म्हणून. तेव्हा आता वसुंधरा म्हणते की अहो कोणाला बी फोन करण्याची काही गरज नाही, आपण फोन केला तर समजा प्लॅन विस्कटेल. बरं मला आता सांगा की अधिराज जातोय तर तिच्याचबरोबर आता नित्या देखील जात असेल तर आपण काय करू शकत नाही, तिचं जाणं लिहिलंच असेल. तेव्हा मग शहाणे म्हणतो की नको असं करू नका, नित्या गेलेली मला नाही परवडणार हो. तेव्हा ती त्याचा फोन खेचून घेऊन म्हणते की बरं आता तुम्ही एक गोष्ट करा, तुम्ही आठवा की नित्या तुमच्यासोबत काय वागली होती ते. तेव्हा ईशान हा नित्यासोबतचे क्षण आठवतो. नित्याने त्याला प्रत्येक वेळेला कसं इन्सल्ट केलेलं असतं, त्याचा अपमान करून त्याला नेहमी खूप चुकीचं म्हणालेली असते, एकदा तर त्याच्या कानाखाली देखील वाजवलेली असते. हे सगळं त्याला आठवतं. आणि त्यानंतर पुढे वसुंधरा म्हणते की बरं अजून पण तुम्हाला फोन लावायचा आहे का? तेव्हा त्याच्या डोळ्यामध्ये पाणी येतं आणि तो म्हणतो की नाही, आता फोन लावून काहीच उपयोग नाही. मला वाईट फक्त एकाच गोष्टीचं वाटतंय की जाता जाता नित्याची एकदा शेवटची भेट घडली असती तर बरं झालं असतं. काय ना, मला खरंच खूप वाईट वाटतंय ती जाईल याचं. मग आता वसुंधरा म्हणते की शहाणे साहेब काळजी करू नका, कधी कधी आपल्याला असं करावं लागतं. तेव्हा शहाणे म्हणतो की आता फक्त एकच, नित्याच्या आठवणीमध्येच मला जगावं लागणार, पण नित्याची आठवण म्हणून मला तिच्या प्रॉपर्टीचा हिस्सा मिळाला पाहिजे, बस इतकंच. तेव्हा ती म्हणते की अहो तुम्ही प्रॉपर्टीच्या हिस्स्याची काय बात करताय, आता तर तुम्ही अधिकारी इंडस्ट्रीजचे सर्वेसर्वा मालक होणार आहात ईशान साहेब, असं म्हटल्यावरती तो खुश होतो. पाहुणी आता अधिराजला फोन करायला लागते. सारखा सारखा फोन करत असते, मात्र तो उचलत नसतो. तो फोन उचलत नाही म्हणून पाहुणी कंटाळते आणि म्हणते कसा उचलल राज फोन, ती नित्या त्याचे कान चावत असेल ना, नाहीतर गाडीच्या आवाजामुळे त्याला बेल ऐकू येत नसेल. आता काय करायचं कळत नाहीये मला.
मग आता अधिराज हा निघालेलाच असतो. गाडीच्या आवाजाने त्याला फोन ऐकू येत नसतात. त्याला नित्या म्हणते की अधिराज तुझा फोन वाजतोय, म्हणून तो गाडी थांबवतो आणि त्यानंतर पाहुणीचे 10 मिस कॉल्स आलेले असतात. नित्या म्हणते की बघ काय झालंय ते. तेव्हा मग राज फोन लावतो आणि पाहुणी फोन उचलते. अधिराज म्हणतो की अगं मी यायलोच आहे तुला घ्यायला, काय झालं? तेव्हा ती सांगते की अरे येऊ नकोस, तू जिथे आहेस तिथूनच परत माघारी जा, मी स्वतः यायले. तेव्हा अधिराज म्हणतो की अगं वेडी हळद, मी येतच होतो ना तुला घ्यायला. तेव्हा मग ती म्हणते की अरे मला ना इथे लिफ्ट मिळाली म्हणूनच मी परत येते, तू पण मला घरीच भेट. हे ऐकल्यावरती तो हसतो आणि म्हणतो की ठीक आहे, भेट घरी, बघतोच तुला. आणि त्यानंतर अधिराज आता नित्याला सांगतो की ती घरीच यायला निघाली आहे, माझ्या मनावरचं खरंच खूप मोठं ओझं हलकं झाल्यासारखं वाटतंय. नित्या म्हणते की खरं तर हे सगळं माझ्यामुळेच झालं. तेव्हा अधिराज म्हणतो की खरं तर यामध्ये तुमची काय बी चूक नव्हती, पण तुम्ही जे काही नाटक केलं ना काल ते खरंच खूप एक नंबर होतं, बेस्ट ड्रामा होता. तेव्हा ती म्हणते की अधिराज मी ते काही नाटक नाही केलं, जे मी काही बोलले ते सगळं मनापासून बोलले, पण तुला ते नाटक का वाटतं? तेव्हा अधिराज म्हणतो की ठीक आहे, मग तुम्ही जे काही खरं बोललात ना ते अगदी छान नाटक केलं तुम्ही, असं म्हणून तो आता हसायला लागतो. समोर रावसाहेब हा त्याला बघतो आणि खुश होतो आणि म्हणतो की वा, चांगलाच रेंजमध्ये घावलाय मला यो. आणि दोघांचंही हसत बोलणं चालू असताना साहेब वसुंधराला फोन लावून म्हणतो की आहे मला ती दोघं बी चांगले पॉईंटमध्ये घावलेत. तेव्हा मग आता ती म्हणते की घावले का, आता त्यांना मारण्याचा एक बी चान्स सोडू नको, आणि हो फोन चालूच ठेव, मला त्या दोघांचा आवाज ऐकायचा आहे, आणि हो हो ईशान साहेबांना पण ऐकायचं आहे, असं म्हणून ती फोन स्पीकरवर ठेवायला सांगते. आणि त्यानंतर मग रावसाहेब स्वतःच्या चेहऱ्याला रुमाल वगैरे बांधून घेतो. तर इथे माईला स्वप्न पडलेलं असतं. जयदीप अशा हाका मारत माई उठून बसते आणि म्हणजे जयदीप गौरी अशी ओरडायला लागते. तितक्यात लवली म्हणतो की अगं कुठे चाललीस तू माई, काय झालं तुला? तेव्हा ती म्हणते की अरे माझे जयदीप आणि गौरी संकटात आहेत, लांडग्यांनी घेरलंय त्यांना, मला त्यांना सोडवायला जाया पाहिजे. तेव्हा लवली म्हणतो की अगं आता एकटी कुसत असेल तू, थांब आपण एक काम करूया, आपण दोघं बी त्यांना शोधायला जाऊया, असं म्हणून लवली आणि माई तिथून दोघंही बाहेर पडतात. तर इथे अधिराज आणि नित्या थांबलेले असतात. निघायला जाणार तेवढ्यातच जोगतीन तिथं येतं. अंबाबाईचा उदो उदो, देवी आईचा उदो उदो असं म्हणत ती तिथे जाते. तेव्हा रावसाहेब म्हणतो की आता ही मध्येच कुठे म्हातारी तडमडायला आली. तर इथे जयदीप तिच्या पाया पडतो आणि त्यानंतर आजी दोघांनाही आशीर्वाद देत म्हणते की तुमच्या दोघांचं मागच्या जन्माचं काहीतरी नातं आहे, तुम्ही दोघांनी एकमेकांसाठी जन्म घेतलाय बघा. आता हे ऐकल्यानंतर जयदीप व गौरी म्हणजेच अधिराज नित्या दोघांनाही धक्का बसतो. तेव्हा जयदीप म्हणतो की काय बी काय बोलायलेस तू, अगं ही माझी शत्रू आहे, हिच्या सावलीला पण उभं राहायचं नाही मला. त्याच वेळेला मग आता नित्या म्हणते की हो, माझा पण तू काही मित्र नाही आहेस. तेव्हा आजी म्हणते की तुम्हाला माहीत नसेल पण देवीच्या मनात काय असतंय ते कोणाला बी कळत नाही. देवीने प्रत्येकासाठी काही ना काहीतरी लिहून ठेवलेलं असतंय. तसंच तुमच्या बाबतीत पण आहे. तुमचं दोघांचं एकमेकांशी नातं आहे आणि तुमच्या दोघांची जोडी कायम सुखी राहो अशीच देवीची प्रार्थना आहे, असं ती म्हणून दोघांना आशीर्वाद देते. आणि ती नित्याच्या कपाळाला देवीचा भंडारा लावते आणि नंतर अधिराजच्या डोक्याला देखील लावते. दोघांनाही भंडारा लावल्यावर एक वेगळीच अनुभूती होते. आई तिथून निघून जाते आणि जोगतीन जाता जाता देवी आईचा उदो उदो, अंबाबाईचा उदो उदो म्हणत चाललेली असते. नित्या आरशामध्ये स्वतःचा चेहरा बघते आणि म्हणते की किती आश्चर्य वाटतंय आज मलाच माझं. मला एरवी देवाचा प्रसाद घ्यायला पण आवडायचं नाही, पण आज मी हा कपाळा लावलाय तर मला किती छान वाटतंय. तेव्हा मग आता तो म्हणतो की मग नित्या मॅडम, आमचं कोल्हापूर आहेच तसं भारी आहे कोल्हापूर, तुम्ही इथे राहिलात ना तर तुम्हाला त्याची अनुभूती होईलच. तेव्हा ती म्हणते की हो, कोल्हापूर तर आहेच चांगलं, पण तुमचं कुटुंबही खरंच खूप चांगलं आहे. तुमच्या कुटुंबामध्ये राहून मला असं वाटतंय की अशी जन्मभर मला कुटुंबाची साथ मिळाली पाहिजे. ती आता दोघांचाही फोटो काढायला लागते. अधिराज म्हणतो की मला तुमच्यासोबत एका फोटोमध्ये बी राहायचं नाही, चला लवकर. तेव्हा मग ती म्हणते की मी तुझा फोटो काढते, थांब. तेव्हा ती त्याचा फोटो काढत असताना नित्याला गौरीचं आठवतं आणि गौरी आणि जयदीपचा झालेला ॲक्सिडेंट तिला आठवतो. तेव्हा तिचा चेहरा पडल्यावर अधिराज म्हणतो की काय झालं? ती म्हणते की तुला सांगितलं तर त्याच्यावर विश्वास नाही बसणार. म्हणूनच अधिराज म्हणतो की तुम्ही इथं थांबा, गाडीजवळ मी तुमचा फोटो काढतो. आणि असं म्हणून तो आता नित्याचा फोटो काढायला लागतो. त्याच वेळेला नित्या घाबरलेली असते. तो तिला म्हणतो की अहो मॅडम, फोटो काढायला पैसे पडत नाहीत, जरा दात वचका की, असं म्हणून तो तिला हसायला सांगतो. आणि नंतर मग नित्याच्या डोळ्यात पाणी येतं. तितक्यातच तिचं लक्ष दुसरीकडे जातं आणि अधिराजचा अपघात होतो, त्याला गाडी उडवते. त्याच वेळेला ती जोरात अधिराज अशी ओरडते आणि तिला पुढचं सगळं आठवतं. पुढच्या भागामध्ये ती आता अधिराजला घेऊन हॉस्पिटलमध्ये आलेली असते. डॉक्टर डॉक्टर अशी जोरजोरात आरडाओरडा करत असते. तितक्यातच तिथे सगळे नर्स आणि वॉर्डबॉय येतात आणि ते जयदीपला स्ट्रेचरवर ठेवून घेऊन चाललेले असतात. आणि रावसाहेबांना इथे वसुंधरा सांगत असते की त्याला हॉस्पिटलमध्ये नेलं आहे ना, पण काही काळजी करायची नाही. हॉस्पिटलमध्ये आता त्या अधिराजचा अंत्यविधी होणार आणि त्याला हॉस्पिटलमधून कायमचा डिस्चार्ज मिळणार. देव त्याच्या आत्म्यास शांती देवो, असं ती म्हणते. त्यानंतर तिथे जो वसुंधराचा माणूस असतो तो ऑक्सिजनचा मीटर बंद करून टाकतो आणि जयदीपला श्वास घ्यायला त्रास व्हायला लागतो. गौरी येते आणि म्हणते की डॉक्टर बघा ना, जयदीपचा श्वास आता बंद होत येतोय. असं म्हटल्यावर सगळ्या जणांना ते पाहून धक्काच बसतो. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.